महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, कष्टकरी श्रमजीवी शेतकरी शेतमजुरांचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर साहित्यिक अण्णाभाऊ साठे,
हॅलो.
महात्मा ज्योतिबा फुले यांना मानवंदना देऊन या ठिकाणी सर्व काळीज माझं साहित्य याचे आयोजक संयोजक माननीय वानखेडे सर, आहेर सर, आदरणीय राजाभाऊ माळी गीतकार आणि अभिनेते, आणि प्रथमतः मी सुरेखाताईंचं आभार मानेन का त्यांनी मला या ठिकाणी बोलावलं, मान सन्मान दिला, धन्यवाद. मी काय तुम्हाला जास्त बोर करणार नाही, कारण आता सगळ्यांना परतीच्या प्रवासाचं धाक लागलेली आहे. तर एक फार मस्त त्यांनी सांगितलं माझे दोस्त का मला सुचतं पण लिहायला जमत नाही. त्यांच्याविषयी एक शेर बोलतो मी. वक्त लग जाएगा, वक्त लग जाएगा हालात में ढलने के लिए, लेकिन दिल भी तो चाहिए इस राह पे चलने के लिए. अरे कौन कहता है कि लड़खड़ाते हैं हमारे कदम, कौन कहता है कि लड़खड़ाते हैं हमारे कदम, लेकिन लड़खड़ाना भी जरूरी है संभलने के लिए. लेकरू जन्माला येतो, झाल्या झाल्या पळायला थोडी लागत होती, पालथं पड उतरणं पड रांगायला लाग. दोन तीन ऍक्टरचे आवाज काढून दाखवतो, आवडले तर टाळ्या वाजवा, नाही आवडले तर वाजवू नका, अजिबात बळजबरी नाही आपले. हा, धन्यवाद सर. तर नाना पाटेकरांचा आवाज.
वा वा, छान.
देख पक्या, देख पक्या, गणपति तेरा भी डूबेगा और मेरा भी डूबेगा, लेकिन ये बच्चों जैसी फटाकड़े फेंक रहा है, सड़क तेरे बाप की नहीं है, तो तुम क्या चाहती हो, मंदिर जाके भजन करे? <laughs> ये सुरेखा ताई ठीक कहती है, क्रांति लाने की बात करती है, कौन माना इसकी बात को? मैं मान गया, कुछ अच्छा मान गए, कुछ अच्छा काम करके जा रहे हैं.
वा नाना वा,
ये अपना पड़ोसी मुल्क पाकिस्तान अपने देश में सुई नहीं बना सकता, इस देश को तोड़ने के सपने देखता है. उसको मालूम है मुर्दों का देश है, यहाँ किसी को किसी के लिए कोई हमदर्दी नहीं. तो हिंदू मैं मुसलमान, तो फलाना मैं जिनका. एक लाठी को तोड़ना आसान है, लाठी के बारे को तोड़ना मुश्किल है. पढ़ा था बचपन में तीसरे में, क्यों समझा रहा हूं तुम लोगों को? भूसा भरा है मेरे दिमाग में. ए चल मुझे नहीं जीना है के जिंदगी, चल हटा सावन की घटा, खाओ खुजाओ बत्ती बुझाओ. <laughs>
वा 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 वा, छान छान, सुंदर.
त्याच्यानंतर निळूभाऊंचा आवाज. बाई माझ्या बाई महिला धरून सकाळ साहेब महिला अमर साहेब बोलून माझा मोठा कट्टा अहो खरा गोंधळ झाला तो राम रहीमच्या गुहेमध्ये आणि आश्रम बापूच्या आश्रमामध्ये राधे राधे म्हणून आठवडा केला मायचा लुगडा तुटला त्यांच्या
वा वा वा. हा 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 हा, वा वा वा. बाई वाढवल्या.
असं बाबा बाबा. दादा कोंडके ह्या महिला माणसाने घ्यायला पाहिजे. लाडकी शबी सोन्याची डबी एवढं भारी काम करतो नाही का? मामूली आहे का? हा, अरे काळीज माझं साहित्य म्हणजे काय? अहो सगळं काळजाच्या जवळचे माणसं आहे ना, माहिती आहे का? ह्या बाईच्या प्रेमासाठी आले सगळे. नाही एवढं काय बोलायला नको. मला माझी एसटी जाईन बरं का, आणि हिला बघाल. इंदोरीकर आवडतो का? काढू. कोण नाही रे कोणाचं, एकट्यानं जायचं एवढ्या बायामध्ये बसेल. मला एक बाई दाखवायची, रोज उठून नवऱ्याच्या पाया पडत असं. सुरेखाताई सो खर्चानं पुतळा बांधील, ती रोज पाया पडत रोज. पण 6 वाजले का निघून खेळत घरात येतं, येड्या बाबळीत मुतेल, चड्डीत मुतेल, मग म्हणतं फाडून टाकेन, फाडून टाकेन, पिस्तुल्या मागची कोणशी. आणि 80-80 वर्षाचे म्हातारे म्हणतात तरुण पिढी बिघडली, तरुण पिढी बिघडली. काय अशी बिघडली भाऊ? हा, मारुतीच्या देवळामध्ये खपाखप पत्ते खेळतो, खपाखप मुळव्याध झालो, तरी फुटेल चष्म्यातून राणी पाहतो, शामडाना भरेल आणि ती मारुतीला दाखवतो. मारुती ब्रह्मचारी कमून 3 एकराला गिरेक नाही लागायचं. राईस प्लेट कार्यक्रम झाला, राईस प्लेट. आणि दहावी नववीच्या नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही. पिस्तुले तुला कोण नोकरी देईन? वन साईड भांग पडतो, वन साईड असा चालू बघला गोचिड झाले त्याच्या. आणि ती म्हणती दिल दिया तो प्यार किया, जाय गाऊन त्याच्या हाताखाली. मग मागचे पानं चेक करा हो, लई खतरनाक आहे. आता जाता जाता एक शेवटचा राजकुमारचा डायलॉग. महाकाल, हम हमारे भी एक बात सुनते जाओ. छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ का मुकाबला नहीं कर सकते. वो दीवार पर पैदा होते हैं और दीवार पर ही रेंगते रेंगते मर जाते हैं, समझे जानी? और एक बात सुन लो, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. धन्यवाद, धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा या कलावंतासाठी.
आपल्या या ठिकाणी आज नाशिकच्या मातीमध्ये देखील साहेबांनी इतक्या दूरवर येऊन आपल्या या संमेलनाची शोभा वाढवण्याचे अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. मला वाटतं त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या झालं पाहिजे.
वा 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 वा.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला.